गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाचे वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
Ajit Pawar यांनी घेतलेल्या पहाटेचा शपथविधी हा एक षडयंत्राचा भाग होता. शपथ घेऊ नका असं मी दादांना सुचवलं होतं. एक प्रकारे त्यांना पक्षातून काढून टाकण्याचा तो एक प्रयत्न होता, असं विधान मंत्री धनंजय मुंडे यांनी केलं होतं. त्यांच्या याच विधानावर राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते Chhagan Bhujbal यांनी गौप्यस्फोट केलाय. Chhagan Bhujbal यांनी शिर्डीतील राष्ट्रवादीच्या अधिवेशनात सहभाग नोंदवला असला तरी त्यांनी भाषण करणं टाळलं. शिर्डीतून मुंबईत आल्यावर त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. यावेळी बीड प्रकरण, वाल्मिक कराड प्रकरणाने सुरू असलेली बदनामी, पक्षाची बदनामी, पहाटेच्या शपथविधीवर त्यांनी भाष्य केलं. भुजबळ म्हणाले, पहाटेच्या शपथविधीचं षडयंत्र भाजपने रचलं की आणखी कुणी रचलं मला माहिती नाही, पण 2019 सरकार स्थापनेआधी काही बैठका झाल्या होत्या. काँग्रेसचे नेते मल्लिकार्जुन खरगे आणि शरद पवार यांच्यात वाद झाला होता. त्यांच्या वादानंतरच शरद पवार तेथून निघून गेले होते, असं भुजबळ यांनी सांगितलं. उद्धव ठाकरे षडयंत्र रचू शकत नाहीत, काँग्रेस षडयंत्र रचू शकत नाही, मग षडयंत्र कुणी रचलं? राष्ट्रवादीतल्या लोकांनी की भाजपच्या लोकांनी षडयंत्र रचलं, असा प्रश्न आहे. मला एवढं नक्की आठवतं की शरद पवार आणि मल्लिकार्जुन खरगे यांच्यात वाद झाला होता. त्या वादानंतर शरद पवार यांनी बैठक अर्ध्यावर सोडून निघून गेले होते. त्यानंतर राष्ट्रवादीतील प्रमुख मंडळींची बैठक एके ठिकाणी बोलावली गेली. त्या बैठकीला अजित पवार आलेले नव्हते. कामात असतील म्हणून ते आले नसतील असं सांगितलं गेलं. दुसऱ्या दिवशी सकाळी अजितदादांनी शपथ घेतली. मी तातडीनं शरद पवार यांच्याकडे गेलो. त्यावेळी त्यांनी उद्धव ठाकरे यांना फोन करून आपण मजबूतीने उभं राहिलं पाहिजे असं सांगत अजितदादांचा प्रयत्न हाणून पाडू असं सांगितलं, असा किस्सा Chhagan Bhujbal यांनी सांगितला.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.